नमस्कार सर्वांना, तुमच्यासाठी खास करून आणली आपण छान अशी मुनिया पैठणी साडी. पाहून घ्या, खूप सुंदर साडी आहे आणि छान असं बुट्टा आलेला आहे साडीमध्ये. तर साडीचा पल्लू पहा, पैठणी म्हटलं की पदर, साडीचा पदर खूप महत्त्वाचा असतो आपल्यासाठी. आणि साडी खूप सुंदर आहे, सॉफ्ट सिल्क कपडा आहे आणि साडीचा पदर पाहून घ्या. साडीवरती खूप छान असे काय आले, हा पॅरेट आलेले आहेत किंवा मोर पण आलेले आहेत. साडीला अजिबात वेट नाही, साडी अगदी तुम्ही सहजपणे वेअर करू शकता. मुनिया पैठणी म्हणतात तिला, कारण ही जी बॉर्डर पहा, खूप सुंदर अशी बॉर्डर आली आहे. आणि हे जे उभे दिसत आहेत तुम्हाला छोटे छोटे मोरच आहेत, छान असं मोरचं डिझाईन दिलंय. साडीचं कापड खूप सुंदर असणार आहे, पुन्हा एकदा सांगते. आणि साडीचा जो ब्लाऊज पीस आलाय खूपच अप्रतिम आलाय, पाहून घ्या. साडीचा ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे. साडी पैठणी म्हटलं की साडीचा पदर आणि त्याच्यानंतर विषय येतो तो साडीचा ब्लाऊज पीस. साडीचा ब्लाऊज पीस अगदी सुंदर आलाय, पाहून घ्या. खूप छान अशी साडी आहे आणि साडीची प्राइस जाणार आहे ओनली दीड हजार रुपये, चौदाशे नव्याण्णव रुपये. साडी तुम्ही ऑनलाईन पण मागवून घेऊ शकता. साडी अगदी सुपर्ब आहे आणि तुम्ही पाहताय साडीला खूप सारी शाईन आहे. साडी अगदीच सुंदर आहे, परत एकदा सांगते. आणि साडीमध्ये आपल्याला अवेलेबल कलर पाहून घ्यायचेत. साडीमध्ये अवेलेबल कलर पाहून घ्या. छान असा राणी कलर दिसतोय, व्यवस्थित दिसतोय राणी कलर. हा पहा दुसरा कलर, पॅरेट कलर, एकदम सुंदर कलर आहे. हा पहा छान असा पर्पल कलर. आता सगळ्या साड्यांमध्ये छान असे कलर येऊ येऊ राहिलेत. हा पहा मस्त असा पिंक कलर. हा पहा इंग्लिश शेडमध्ये जातोय, पॅरेट मिक्स कलर आहे, ग्रे पॅरेट मिक्स आहे. खूप छान अशी साडी आहे. साडीचा तुम्ही पदर पाहिलेलाच आहे. आणि हा पहा छान असा पिंक आणि गोल्डन कलर आहे. तर साडीमध्ये सुंदर असे कलर आलेत. खाली दाखवून घ्या सर. खूप छान अशी साडी दिसणार आहे. थोडा लांबून दाखवा, साडी खूप प्रॉपर कळली पाहिजे. त्याच्या पुढचा आपण पॅटर्न जो आणलेला आहे हा पहा, छान असा कोणता कलर आहे, क्रीम कलर आहे. आणि क्रीम कलर मध्ये साडीचं कापड जाणार आहे कॉटन मध्ये, लिलनची साडी असणार आहे आणि साडीमध्ये सिक्वेन्स मिक्स आहेत. तर खास तुमच्यासाठी छान अशी व्हिडिओ आपण तयार करीत असतो. मस्त असे कलर समजले पण पाहिजे तुम्हाला. हा पहा सगळ्या ट्रेंडिंग चाललेला इंस्टाचा किंवा सगळ्या महिलांचा लाडका झालेला कलर म्हणजे बेबी पिंक कलर. आपण जी गोल्डन साडी चालली आहे तिच्यामध्ये बेबी पिंक स्पेशल आणलंय, पाहून घ्या. खूप छान अशी साडी असणार आहे.
बेबी पिंक कलर जितक्या क्वांटिटी पाहिजे तितक्या क्वांटिटी तुम्हाला भेटणार आहे. काठपदर साडी दाखवायचं कारण असं की साडीला जे पाहताय तुम्ही पैठणी साडीला बॉर्डर खूप छोटी आले, त्याच्यामुळे साडी अगदी छान दिसणार आहे. पाहून घ्या, साडीला बॉर्डर खूप छोटी आली, त्याच्यामुळे साडी अगदी सुंदर दिसणार आहे. अगदी उठाव कलर आहे साडी पहा, बॉर्डरमुळे साडी अगदी छान दिसते. आणि आता ऋतू नसताना आपण साडी पण पंचमी आलेली आहे पुढे जाऊन, त्याच्यामुळे साडीची खरेदी तुम्ही करू शकता. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. आणि त्याच्या पुढे आपण गोल्डनचा स्टॉक पण भरपूर ठेवला आहे. जरा मिसमॅच व्हिडिओ चाललेले आहे पण ठीक आहे, समजून घ्या. सुंदर अशी गोल्डन साडी आहे. साडीमध्ये स्टॉक अवेलेबल आहे, भरपूर सारा स्टॉक आहे. डार्क ते लाईट कलर आपल्याकडे आलेले आहेत, पाहून घ्या. त्याच्या पुढे जाऊन आपली जी मी साडी वेअर केली आहे त्या साडीमध्ये पण तुम्हाला कलर भेटणार आहेत. पहिला कलर जो जाणार आहे छान असा जांभळा, डार्क जांभळा पण म्हणता येईल तो कलर आहे. दुसरा जो कलर जाणार आहे लिंबू पेशल. आणि हिच्यामध्ये पण आपण दोन डिझाईन आणलेले आहेत. ही जी साडी दिसते तुम्हाला मोती वर्क मध्ये जाणार आहे. त्याच्या पुढची साडी पाहून घ्यायची आपल्याला. सगळा न्यू न्यू स्टॉक आणि फ्रेश स्टॉक आहे, सेल म्हणायची गरजच नाही. खूप छान साडी आहे, पाहून घ्या. छान अशी या साडीवरती तुम्ही पाहताय मोर आहे आणि खूप छान असं विविंग आलेलं आहे. दोऱ्याने विणलेली साडी आहे, पाहून घ्या. साडीची प्राइस जाणार आहे नऊशे नव्याण्णव रुपये. छान अशी साडी आहे, पाहून घ्या. खूप सारा स्टॉक अवेलेबल आहे, तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या क्वांटिटी साड्या भेटणार आहेत. आणि ज्यांना कोणाला ऑनलाईन हव्या असतील त्यांच्यासाठी ऑनलाईन नंबर एकदा नोट करून घ्या, सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. ज्यांना कोणाला ऑनलाईन साड्या हव्या असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि साडी घरपोच मिळवायची आहे. All India free shipping sari असणार आहे.